गायकवाड वस्तीपासून अवघं 1 किलोमीटर अंतरावर या ठिकाणी साई विठ्ठल अनाथ आश्रम आहे आणि या आश्रमामध्ये जवळपास 20-22 लहान बालकं, अनाथ बालकं आहे आणि त्या अनाथ बालकांचा सांभाळ देखील अनाथ असलेले कृष्णानंद महाराज करतायत. विशेष म्हणजे या ठिकाणी जवळजवळ 35 लोकांचं कुटुंब आहे. मुलं असतील आणि 4-5 मोठाले देखभाल करणारे या ठिकाणी व्यक्ती असतील, या सर्वांचा खर्च हे कृष्णानंद महाराज कीर्तन करून ज्या ठिकाणी लोक बोलवतील तिथं बघतात आणि त्या देणगीतूनच हा सर्व उपक्रम चालतो. हे आपण या आश्रमाला या ठिकाणी नुकतीच भेट दिली. बघा आपण हे सगळे चिमुकले, लहान लहान चिमुकले या ठिकाणी आहेत आणि यांना काय म्हणून लागत नाही. आणि आमचे कृष्णानंद महाराज अतिशय कमी वयामध्ये या लहान चिमुकल्यांचे माता पिता बनलेले आहेत. खरोखर महाराज तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे.
सर्वप्रथम या ठिकाणी श्री साई विठ्ठल अनाथ आश्रम परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर दीपावली सण हा एक दीपप्रज्वलनाचा, आनंदाचा, प्रेमाचा आणि या ठिकाणी सर्व उत्साह या दिवाळीच्या निमित्तानं आपण करत असतो, उत्साही असतो. खरं तर लाडू, करंजा आणि गोड फराळ यांबरोबरच आपण आपली दिवाळी ज्या पद्धतीने आपले लहान लहान बालक आपल्याकडे आग्रह करतात, तसे हे छोटे छोटे चिमुरडे बालक आहेत, यांना सुद्धा दिवाळीचा फराळ असेल, कपडे असतील आणि सर्वच गोष्टी, याचा जो खर्च आहे तो खूप मोठा आहे. मी आदरणीय देवीदास देसाई साहेब आणि बाबूलालजी या ठिकाणी बेलापूरचे, हे आश्रम बेलापूरचा आहे आणि विशेषतः ते या ठिकाणी आश्रमात येऊन या ठिकाणी आपण आमच्या या छोट्या छोट्या चिमुरड्यांसाठी दिवाळीचं जे काही मदत आणली त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि मी समस्त बेलापूर नागरिक असतील आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्याबरोबर एक दिवाळीचा लाडू या मुलांसाठी, दिवाळीचा फराळ या मुलांसाठी, निश्चित रूपानं आपल्याबरोबरच याही मुलांची दिवाळी गोड करण्यासाठी आपणास मी होईल ती मदत जी ऑनलाईनद्वारे सुद्धा तुम्ही मदत देऊ शकतात. आदरणीय देवीदास देसाई साहेबांना संपर्क करून ऑनलाईन पेमेंट करू शकतात किंवा या ठिकाणी या मुलांना श्री साई विठ्ठल अनाथ आश्रममध्ये येऊन सुद्धा मदत करू शकतात. धन्यवाद. रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
आव्हान करू इच्छितो की आपण प्रत्येकाचे आपल्या घरातल्याचे वाढदिवस साजरे करतात आणि ते वाढदिवस साजरे करताना आपण या अनाथ आश्रममध्ये येऊन जर वाढदिवस साजरे केले तर निश्चितच त्या वाढदिवसाचा आपल्याला आपला आनंद द्विगुणित होईल, यात तिळमात्रही शंका नाही. त्यामुळं आपले जे वाढदिवस आपण मोठमोठ्या हॉटेलमध्ये करण्यापेक्षा या लहान लहान चिमुरड्यामध्ये येऊन जर वाढदिवस साजरे करावे असं मी या निमित्तानं आपल्याला आव्हान करतो. धन्यवाद.